जय हिंद मित्रांनो, प्रश्न असा आहे की महा टीईटीचा पेपर वन आणि पेपर टू कोण देऊ शकतो, म्हणजे कोणता उमेदवार कोणता पेपर देऊ शकतो. तर बघा, जर आपण या ठिकाणी पेपर वन देऊ इच्छित असाल तर त्याकरिता लागणारी जी काही पात्रता आहे ती आहे बारावी आणि डीएड. म्हणजे तुम्ही किमान डीएड जरी असेल तरी देखील टीईटीचा पेपर वन देऊ शकता. त्यानंतर पेपर टू करिता लागणारी जी काही क्वालिफिकेशन आहे त्यामध्ये ग्रॅज्युएशन आपलं कंपल्सरी असायला पाहिजे, मग ते कोणत्याही फॅकल्टी मधलं असेल तरी देखील चालेल. त्याच्यासोबत तुम्हाला डीएड किंवा बीएड या दोन्हीपैकी एक व्यावसायिक पात्रता पात्र झालेली असायला पाहिजे. म्हणजे डीएड किंवा बीएड दोन्हीपैकी एक चालेल, दोन्ही असेल तरी चालेल, परंतु ग्रॅज्युएशन आपल्याला कंपल्सरी लागणार आहे. आता राहतो आहे मेथडचा प्रश्न, कारण ग्रॅज्युएशनला तुमचे जर का मेथड असेल, ग्रॅज्युएशनचा विषय तुमचा सामाजिक शास्त्राचा असेल तर त्याकरिता तुम्हाला टीईटीची सेकंड पेपरची मेथड सोशल स्टडीज घ्यावी लागेल. जर तुमचा ग्रॅज्युएशनचा विषय हा मॅथ सायन्स असेल तर तुम्हाला टीईटीची मेथड मॅथ सायन्स हीच घ्यावी लागेल. आणि तुम्ही जर भाषा विषयाचे शिक्षक असाल, म्हणजे ग्रॅज्युएशनला तुम्हाला भाषा विषय असेल तर तुम्ही दोन्हीपैकी कोणतीही एक मेथड घेतली तरी देखील चालून जातं. आता राहतो आहे प्रश्न की जे उमेदवार व्यावसायिक पात्रता म्हणजे डीएड किंवा बीएडच्या फायनल इयरला आहेत ते परीक्षा देऊ शकता का? तर येस. किंवा ते जर का फर्स्ट इयरला जरी असतील, त्यांनी ऍडमिशन जरी घेतलं असेल डीएडला किंवा बीएडला तरी देखील ते उमेदवार या ठिकाणी टीईटीचा पेपर देऊ शकता. मित्रांनो, तुम्हाला टीईटीच्या परीक्षेसाठी मार्गदर्शन हवं असेल तर प्ले स्टोअरवरून Master Teacher हे ऍप्लिकेशन डाउनलोड करू शकता.